नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज चार ऑक्टोबर, लक्षात ठेवा आजचे महत्वाचे वीस प्रश्न. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग. मित्रांनो, सर्वांना दिवस सुंदर आणि चांगला जाईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, आज आपण पाहतो वीस प्रश्न आणि जर आपण कोण नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल लाईक करून सर्वांना शेअर करा आपल्या मित्रांमध्ये, जेणेकरून प्रत्येकाला मदत होईल. ठीक आहे, आपण सुरू करतो मित्रांनो. आजचा दिवस आहे चार ऑक्टोबरचा महत्वाचा दिन आहे. आजचा दिवस आहे चार ऑक्टोबरचा राष्ट्रीय एकता दिन आणि जागतिक प्राणी दिन, हे दोन दिवस आपण साजरे करतो, लक्षात ठेवा, चार ऑक्टोबर रोजी. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न असा आहे की मिलिटरी नर्सिंग सर्व्हिस एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कितवा स्थापना दिवस साजरा करत आहे? तो उत्तर आहे नव्याण्णववा दिवस, नव्याण्णव वर्ष, लक्षात ठेवायची गोष्ट साजरा करत आहे. मिलिटरी नर्सिंग सर्व्हिसने एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपला नव्याण्णववा स्थापना दिवस गंभीरतेने आणि अभिमानाने साजरा केला. मेजर जनरल है ना इग्नोशियस डो डेलोस फ्लोरा मिलिटरी नर्सिंग सर्व्हिसचे अतिरिक्त महासंचालक यांनी राष्ट्रीय युद्ध स्मारकावर पुष्पहार अर्पण सुद्धा केला. लक्षात ठेवा, नव्याण्णववा वर्ष हे दिन साजरा करत आहे. ठीक आहे, एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. दुसरा प्रश्न, SAFF पुरुष अंडर सेव्हन्टीन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकली आहे? तर आपला देश भारत देशाने जिंकली आहे. विजेता आहे भारत अंडर सेव्हन्टीन, लक्षात ठेवा. उपविजेता बांगलादेश. आणि कुठे झाली? भूतानमधील थिम्पू येथील चांगलिम थांग, लक्षात ठेवा, स्टेडियमवर अंतिम सामना झाला, लक्षात ठेवा. आणि स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू कोण आहे मित्रांनो? मोहम्मद अरबश भारताचे. टुर्नामेंटचा गोलरक्षक कोण आहे मित्रांनो? लक्षात ठेवा, अहेबाम सूरज सिंग भारताचे आहेत. हा स्पर्धेतील अव्वल स्कोर कोण आहे? सुजन डोंगोल, लक्षात ठेवा, चार गोल नेपाळचे आहेत. आणि प्लेअर प्ले ट्रॉफी भूतान देशाने जिंकलेली आहे. हा सर्व पॉइंट महत्वाचे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, सगळे नोट डाऊन करून घ्या. ओके, पुढचा प्रश्न मित्रांनो तिसरा, महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म नीती आयोगाने पहिले राज्य अध्याय कुठे सुरू केलाय? तर तेलंगणा राज्यात सुरू केला आहे. तेलंगणातील महिला उद्योजकासाठी परिस्थिती तंत्र अधिक बळकट करण्यासाठी नीती आयोगाने तेलंगणा सरकारच्या सहकार्याने महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म चा पहिला राज्य अध्याय सुरू केला, ज्यामध्ये डब्ल्यू ई हब ही नोडल संस्था म्हणून काम करत आहे. लक्ष काय, टार्गेट काय? विविध क्षेत्रातील महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना संसाधने, साधने आणि त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी एक मजबूत नेटवर्क प्रदान करत आहे. लक्षात ठेवा, तेलंगणा हे पहिलं राज्य आहे नीती आयोगाने सुरू केलेलं आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांना आपल्या देश कोण आपल्या देशात येण्यास बंदी घातली. कोणत्या देशात? आपल्या म्हणजे कोणाच्या देशात, लक्षात ठेवा, तर उत्तर आहे इस्रायल देशात. कुठं?
इस्रायल देशात बंदी घातली. परराष्ट्र मंत्र्यांनी लक्षात ट्विट केलेलं आहे की आम्ही बंदी घालत आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो पाचवा, महाराष्ट्र राज्यातील पहिली महिला औद्योगिक वसाहत कोणत्या जिल्ह्यात सुरू? महिलांसाठी औद्योगिक वसाहत, तर उत्तर आहे मित्रांनो नागपूर जिल्ह्यात सुरू करत आहे. कुठं? नागपूर जिल्ह्यात. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन सहावा, दोन ऑक्टोबर चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिनाचे थीम काय आहे? अहिंसा दिनाची थीम काय मित्रांनो? शांततेची संस्कृती जोपासणे, है ना. आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन दोन ऑक्टोबर रोजी जगभरात दोन ऑक्टोबर रोजी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन साजरा केला जातो आणि हा दिवस पंधरा जून दोन हजार सतरा रोज सतरा सात पासून सॉरी पंधरा जून दोन हजार सात पासून दोन ऑक्टोबर हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा करण्याचा ठराव मंजूर केला आणि महात्मा गांधी यांच्या संपूर्ण जग जगानं खरी श्रद्धांजली अर्पण करण्याचा एक मार्ग आहे, लक्षात ठेवा. आणि त्याची थीम काय? शांततेची संस्कृती जोपासणे दोन हजार चोवीस थीम आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न है ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे आहे एक प्रश्न है ना, कॅलेडिया, लक्षात ठेवा.
काय झालं?
बघा पुढील प्रश्न आपल्याला पाहिजे सातवा, ही क्लॉडिया शेनबाम है ना ने कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आहे? तर उत्तर आहे मेक्सिकोच्या ते. ठीक आहे, यांनी मेक्सिकोच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे, है ना, क्लॉडिया शेनबाम. ठीक आहे, यांनी कॅलेडिया मेरेना पक्षाशी संबंधित आहे, ज्याचे नेतृत्व माजी अध्यक्ष आंद्रेस मॅन्युएल लोपेस यांनी केलं होतं आणि अध्यक्ष आंद्रेस मॅन्युएल लोपेस ओब्राडोर यांच्या जागी आता निवडून आलेल्या या क्लॉडिया शेनबाम आहेत, लक्षात ठेवा. यांचा अध्यक्ष म्हणून कार्यकाल सहा वर्षाचा असणार आहे, चोवीस ते तीस या काळात असणार आहे. मेक्सिको जर पाहायला गेलं उत्तर अमेरिकेत वसलेला आहे, राजधानी आहे मेक्सिको सिटी, राजधानी काय आहे? Mexico city. ठीक आहे, पुढचा प्रश्न आठवा, पहिला खो खो विश्वचषक कोणत्या देशात आयोजित केला जाईल? तर उत्तर आहे आपला देश भारत देशात खेळला जाणार आहे. परिणामी खो खो फील्ड आयताकृती फील्ड आहे, लक्षात ठेवा, जे सत्तावीस मीटर लांबी आणि सोळा मीटर रुंदमध्ये मोजलं जातं. खेळाडू बारा असतात, नऊ मैदानात आणि तीन अतिरिक्त. शब्द कुठला आहे? बदला, सक्रिय, रेज, चेजर, धावपटू, क्रॉस ओल्ड. लक्षात ठेवा, असले सगळे शब्द त्याचे महत्वाचे आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो नववा, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती व जमातीचे आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर उत्तर आहे आनंदराव अडसूळ यांची निवड करण्यात आली आहे अध्यक्ष, आणि धर्मपाल मेश्राम जे आहेत ना ते उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. लक्षात ठेवा, हे अध्यक्ष आणि हे उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे.
माजी खासदार आनंदराव अडसूळ महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. अडसूळ यांनी अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला आणि जमातीचे उपाध्यक्षपदी जाती जमातीचे धर्मपाल मेश्राम लक्षात ठेवा यांची नियुक्ती तर गोरक्ष लोखंडे आणि वैदेही वाढन सदस्यपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे, लक्षात असू दे. आणि आयोगाचे उपाध्यक्ष आणि सदस्यांनाही आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. अध्यक्ष झालेत, उपाध्यक्ष झालेत आणि दोघं सदस्य झाले. कोण कोण? गोरक्ष लोखंड काय लोखंडे आणि वैदेही वाढण, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पुढचा प्रश्न, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह मरासाठी कोणाकडून निवड करण्यात आली आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं, थोडंसं डिटेल पाहायला गेलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह प्रसिद्ध महाराष्ट्राची अस्मिता म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजमुद्रा आणि साहित्याची पारंपरिक लेखणी बोधचिन्ह समाविष्ट आहे. आणि बोधचिन्हासाठी शंभरहून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला होता, पण प्रसाद गवळी यांचे बोधचिन्ह निवडले गेले. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. प्रसाद गवळी यांचे बोधचिन्ह निवडले गेले, हे खूप पॉइंट महत्वाचा आहे, लक्षात असू दे. पुढचा नेक्स्ट, आयसीसी महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित केली जात आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं आयसीसी ही जी आहे महिला विश्वचषक ऍक्च्युली बंगाल देशमध्ये होणार, पण तिथं वातावरण घाणेरडं झालंय, त्यासाठी यांनी बदलली जागा, लक्षात ठेवा. संयुक्त म्हणजे यू ए ई मध्ये आता ती घेतली जाणार आहे, है ना. महिला ट्वेंटी ट्वेंटी आहे तीन ते वीस ऑक्टोबर रोजी संयुक्त अरब अमिरातमध्ये आयोजित केली जात आहे. यापूर्वी ती बांगलादेशमध्ये आयोजित केली जाणार होती, पण ती कॅन्सल केली, है ना. तर एक नववी आवृत्ती आहे, हाय की नाही? तर दहा देश यात सहभागी आहेत आणि सर्वाधिक जास्त वेळा ऑस्ट्रेलिया, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सर्वात जास्त वेळा ऑस्ट्रेलिया जिंकलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धरती आबा आदिवासी ग्राम उत्कर्ष अभियान कोठे सुरू केले आहे? तर उत्तर आहे हजीराबाद झारखंड मध्ये सुरू केलंय. काय आहे, दोन ऑक्टोबर चोवीस रोजी पीएम मोदी यांनी हजीराबाद झारखंड येथे धरती आबा आदिवासी ग्राम उत्कर्ष अभियान सुरू केलंय, है ना. धरती आबा म्हणजे फादर अर्थ या नावाने प्रसिद्ध असलेल्या बिरसा मुंडा यांच्या स्मरणार्थ या योजनेला नाव देण्यात आलेले आहे. धरती आबा आदिवासी ग्राम उत्कर्ष अभियान भारतात तीस राज्यातील पाचशे पन्नास जिल्ह्यांमध्ये पासष्ट हजार आदिवासी बहुल गावामध्ये राबवण्यात येणार आहे. हा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, युरो नेव्हल दोन हजार चोवीस प्रमुख नौदल संरक्षण व्यापार शो कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर उत्तर आहे पॅरिस मध्ये होणार आहे. कुठे मित्रांनो? पॅरिस मध्ये हा शो होणार आहे, लक्षात ठेवा. एकशे चार देश सहभागी आहेत, भारताचा सुद्धा समावेश आहे.
युरो नेव्हल चोवीस जगातील आघाडीचे नौदल प्रदर्शन चार ते सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान पॅरिसमध्ये आयोजित केले जाईल. पाच खंडामध्ये, किती खंडामध्ये? पाच खंडामध्ये सुमारे पाचशे प्रदर्शक अपेक्षित आहे. ब्राझील, युएसए, युके, जर्मनीसह तेरा देश त्याचे स्वतःचे राष्ट्रीय मंडप आयोजित करतील आणि या प्रमुख नौदल संरक्षण व्यापार शो मध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रित एकशे चार देशांपैकी भारताचा सुद्धा समावेश आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, युरो नेव्हल कुठे सुरू झाला? शो मित्रांनो, नौदल संरक्षण व्यापार शो पॅरिसमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न चौदावा, इंग्लिश क्रिकेट क्लब है ना, हॅम्पशायर क्रिकेट क्लब विकत घेणारी पहिली भारतीय कंपनी कोण? तर जीएमआर समूहाने विकत घेतलेली आहे. ती भारतीय आता स्वतः आपल्या भारताची झालेली आहे, है ना. इंग्लंडची प्रसिद्ध हॅम हॅम हॅम्पशायर काउंटी परदेशी मालकी असलेला पहिला क्रिकेट क्लब बनला आहे. गेल्या काही महिन्यापासून चर्चेत असलेले हॅम्पशायर आणि जीएमआर समूह यांच्यातील करार अंतिम झाला आहे. तेरा अब्ज रुपयांना म्हणजेच वीस दशलक्ष ब्रिटिश पाऊंड याला विकत घेण्यात आलेली आहे. जीएमआर कंपनीने विकत घेतली आहे. इंग्लंडच्या मालकीची असणारी, लक्षात ठेवा, हॅम्पशायर क्रिकेट क्लब आता ती भारताच्या मालकीची झालेली आहे. हा एक खूप खूप पॉइंट महत्वाचा आहे. विशेष बाब म्हणजे प्रथमच इंग्लिश क्रिकेट क्लब अंतर्गत आला आहे ते भारताच्या नियंत्रणामध्ये. हा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे. नेक्स्ट पंधरावा, दोन ऑक्टोबर चोवीस रोजी स्वच्छ भारत मिशनला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? मित्रांनो दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत, है ना. स्वच्छ भारत मिशन दोन ऑक्टोबर चोवीस रोजी दहा वर्ष पूर्ण झालेत, आहे की नाही? मग कधी सुरू झाला? दोन ऑक्टोबर चौदा मध्ये महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त भारताला स्वच्छ निरोगी बनवण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेला आहे. हा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न सोळावा, चर्चेत असलेल्या क्रॉथॉन टायफूनने कोणत्या देशात कहर केलाय? तर तैवान देशात कहर केलेला आहे. माहिती असणं आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन सतरावा, कोणत्या देशाचे पंतप्रधान अँड्र्यू हॉलनेस हॉलनेस चार दिवसाच्या भारत दौऱ्यात तर जमैका देशाचे आहेत, है ना. सव्वीस जानेवारीचे आपल्या प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे सुद्धा ते होते. ठीक आहे. पुढचा प्रश्न अठरावा, पेरू येथे झालेल्या I S S F junior world championship दोन हजार चोवीस मध्ये भारतीय भारतीय नेमबाज पार्थ राकेशने दहा मीटर एअर रायफल मध्ये कोणते पदक जिंकले आहे असा प्रश्न होता. तर आपला माणूस गोल्ड पदक जिंकलेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कालचा प्रश्न है ना, डेव्हिड ब्रॉ कोणत्या देशाचा आहे? तर मी सांगेल, सॉरी मी सांगेल की कोणत्या देशाचे आहेत ते, तर वेस्ट इंडिजचे आहेत. कुठल्या देशाचे आहेत? वेस्ट इंडिज या देशाचे आहेत. आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आणि आजचा प्रश्न मित्रांनो, राजस्थानच्या देवमाळी गावाला सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा चोवीस मध्ये कोणत्या श्रेणीतील विजेते म्हणून घोषित करण्यात आले? आपल्याला उत्तर सांगायचं आहे साहसी पर्यटन, कृषी पर्यटन, जबाबदार पर्यटन, समुदाय आधारित पर्यटन. तुम्हाला उत्तर सांगायचं की ह्याचं उत्तर चार पैकी कोणतं ऑप्शन करेक्ट असणार आहे. आणि मित्रांनो, मी सर्वच्या सर्व प्रश्न घेतो जे महत्वाच्या ताकदीचे आहेत. आपल्या प्रत्येक प्रश्न हा महत्वाचा आहे, कारण प्रत्येक प्रश्न आपण केल्याशिवाय पर्याय नसतो मित्रांनो. आणि नक्कीच आपण उद्या ह्याच टाइमला आणि याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो. ओके.